केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा समाजाला वेगळे आरक्षण देण्यासाठी कायदा मंजूर करण्यात आला. एकमताने या कायद्याला मान्यता देण्यात आली. पण मनोज जरांगे यांना हा कायदा मान्य नाही. ते पुन्हा आंदोलनाला लागले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना मी म्हणालो की, हे मारुतीचं शेपूट असून कधीच संपणार नाही. एकामागून एक मागण्या त्यांच्याकडून पुढे केल्या जातात. जरांगेंना कायदा आणि नियमांबाबत काहीही कळत नाही. आता त्यांनी रस्ते बंद करण्याचे आणि सामूहिक उपोषण करायचं आवाहन केलं आहे. जर या उपोषणामुळं कुणी दगावलं तर जरांगेंवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. छगन भुजबळ म्हणालेत की, जरांगे यांनी ज्येष्ठ नागरिकांना उपोषणाला बसवण्यास सांगितले आहे. हा निव्वळ मूर्खपणा आहे. वयोवृद्धांना व्याधी असू शकतात. त्यांनी त्यातून उपोषणाला बसल्यानंतर काही बरं-वाईट झाल्यास त्याला जबाबदार कोण असणार? उपोषणामुळं कुणी दगावलं तर याची जबाबदारी मनोज जरांगेंवर टाकावी, अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली आहे. त्यांनी राज्यातील पोलिसांना आवाहन केलं आहे की, जरांगेंच्या उपोषणामुळे जर कुणी मृत्युमुखी पडल्यास जरांगेंवर मनुष्यवधास कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल करावा, असेही भुजबळ म्हणाले. माझी मराठा समाजाला विनंती आहे की, सरकार हळूहळू आरक्षणाचा प्रश्न सोडवत आहे. त्यामुळे जरांगेंकडे लक्ष देण्याची गरज नाही. तो कधीही थांबणार नाही. प्रसिद्धीची नशा याला चढलेली आहे. त्यामुळे त्याला सारखी प्रसिद्धी हवी असते. मंचावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि खाली गादीवर तो बसलेला असतो, अशी टीका भुजबळ यांनी केली आहे. तसेच मनोज जरांगे पाटील आपल्या बोलण्यात सारखा समाज समाज असं म्हणत असतो. पण आता हेही समोर आले आहे की, दहा फेब्रुवारीला सुरू केलेल्या उपोषणासाठी त्याने कोणत्याही समाजाचा विचार घेतला नव्हता आणि आता समाजावर सर्व जबाबदारी टाकली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने राज्यात किती दिवस अशांतता ठेवायची याचाही विचार लोकांनी केला पाहिजे, असे आवाहन भुजबळ यांनी केले आहे. मनोज जरांगे पाटील हे सगळे सोयरे शब्द वारंवार वापरत आहेत, पण हा शब्द कायद्याच्या कक्षेत नाही किंवा कुठल्याही धर्मशास्त्रात नाही. त्यामुळे सगळे सोयरे अधिसूचना काढली तरी ते न्यायालयात टिकणार नाही. तसेच मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाहीच, असेही भुजबळ यांनी स्पष्ट केलं आहे. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह मोहम्मद इलियास बागवान, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.